amravati शहरात पुन्हा एकदा घडली धक्कादायक घटना. amravati तील समाधान नगर परिसरातील एका 30 वर्षीय विवाहित महिलेवर तिच्याच पतीने जीवघेणा हल्ला केल्याची घटना उघडकीस आली आहे. राहुल तांबोरे असे या आरोपी नवऱ्याचे नाव असून त्याने जेवण करण्याच्या बहाण्याने पत्नीला बोडणा फाट्याजवळ नेले आणि अचानक चाकूने सपासप वार करत तिला गंभीर जखमी केलेत. वार इतके जबरदस्त होती की महिला जागेवरच कोसळली. या घटनेनंतर परिसरात एकच खळबळ उडाली आहे. तिला तत्काळ जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आले असून तिची प्रकृती अत्यवस्थ असल्याचे डॉक्टरांनी सांगितले आहे. या महिलेने शुद्धीवर आल्यानंतर पोलिसांना दिलेल्या जबाबात तिच्यावर हल्ला करणारा तिचाच नवरा असल्याचे स्पष्ट केले आहे. फ्रेजरपुरा पोलीस सध्या या प्रकरणाचा कसून तपास करत असून आरोपीचा शोध घेण्याचे काम सुरू आहे. पती पत्नीमधील तणाव इतका वाढला की तो थेट जीवघेण्या हल्ल्यात रूपांतरित झालाय. हे चित्र निश्चितच भयावह आहे. फ्रेजरपुरा पोलीस या प्रकरणाचा तपास करीत आहेत आणि पुढील कारवाईसाठी सज्ज आहेत.